नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत संत तुकाराम महाराजांचा एक सुंदर अभंग. तर चला तर मग सुरू करूया. दुडीवर दुडी चाले मोकळी गुजरी, ज्ञान लागो ऐसे हरी, तुझे चरणी तैसा परी. आवतण्याची आस, जैसे लागे दुर्बळास, लोभ्या काळांतराची आस, बोटे मोजी दिवस मास, तुका म्हणे पंढरीनाथा, मजला आणिक नको व्यथा. याचा अर्थ असा की गुजराती स्त्री डोक्यावर एकावर एक अशा 3-4 पानाच्या घागरी घेऊन अगदी सहजतेने, जणू काही डोक्यावर काही काही नाही या थाटात चालत असते. परंतु तिचे सर्व लक्ष डोक्यावरील घागरीकडे असते. अगदी तसेच माझे लक्ष तुझ्या पायांकडे असू दे. म्हणजेच मी संसारात लक्ष देत आहे असे जरी दिसत असले तरी संपूर्ण लक्ष तुझ्या पायांकडे असू दे, असा त्याचा अर्थ होतो. गरीब भिक्षुक जेवणाच्या आमंत्रणाची नेहमीच वाट पाहत असतो. व्याजाच्या आशेने लोभी मनुष्य एक दिवस झाला, एक महिना झाला असे नेहमी बोटांवर मोजत असतो. हे देवा, मलाही तुझ्या दर्शनाचा लोभी कर. दुसरी कोणतीही प्रापंचिक पीडा माझ्या मागे ठेवू नको. संत तुकाराम महाराज आपले हा अनुभव वर्णन करीत असताना आपल्या डोळ्यांसमोर प्रत्यक्ष ते चित्र उभे करतात. पहिल्या ओळीतून उभे राहिलेले दृश्य आणि ज्ञान लागो ऐसे हरी हा त्यांचा उत्तरार्ध, त्यामुळे वेगळाच अर्थ प्राप्त होतो. या अभंगात दृष्टांताची दुडीवर दुडी रचलेली असले तरी त्यातून एकच अर्थ आपले लक्ष वेधतो, तो म्हणजे तुकारामांच्या मनातील आतुरता व देवाविषयक एकनिष्ठा. मित्रांनो, या अभंगाचा संदेश अगदी साधा आणि सोपा आहे. तो असा की साधेपणातही समाधान आहे आणि खरा आनंद देवाच्या नामस्मरणात आहे. रामकृष्ण हरी.